बातमी जतमधून. येळवीत बाळूमामाच्या भंडार उत्सवात जेसीबीने भंडाऱ्याची उधळण. आमदार गोपीचंद पडळकर, तुकाराम बाबा, मेजर विक्रम जगताप यांची प्रमुख उपस्थिती. ढोल ताशाचा निनाद, जोरदार आतिषबाजी, बाळूमामाच्या नावानं चांगभलचा गजर करत तीन जेसीबीने श्री संत बाळूमामाच्या पालखीवर भंडाऱ्याची मुक्त उधळण करत जत तालुक्यातील येळवी येथील बाळूमामा मंदिराच्या समोर भंडारा उत्सव साजरा करण्यात आला. आमदार गोपीचंद पडळकर, चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज, बाळूमामांच्या जीवनावर ज्यांनी संगीतमय कीर्तन सादर केले ते मेजर विक्रम जगताप यांच्यासह हजारो भाविकांनी भंडारा उत्सवात हजेरी लावली. बाळूमामांच्या गाण्यावर लहानपणापासून थोरापर्यंत सर्वांनी ठेका धरत भंडारा उत्सवात आपला सहभाग नोंदवला. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामांचा आदमापूर येथील भंडारा उत्सव पडताच अमावस्येला जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने येळवीतील श्री संत बाळूमामा मंदिरात भव्य भंडारा उत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. पहाटे पाच वाजता मदने परिवाराच्या वतीने श्रीस अभिषेक घालण्यात आला. गंगाधर उर्फ पिंटू स्वामी यांनी श्रीस अभिषेक घातला. सायंकाळी सहा वाजता हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत मदने वस्ती येथून श्री संत बाळूमामाच्या पालखीचे मंदिराकडे प्रस्थान झाले. ढोलाच्या निनादात पालखीचे मंदिरासमोर आगमन होताच होम हवन करण्यात आले. कीर्तनकार मेजर विक्रम जगताप यांनी दोन तासांच्या आपल्या कीर्तनात बाळूमामाचा जीवनपट उलगडून दाखवत कलयुगातही बाळूमामा हाच सर्वसामान्य गोरगरिबांचा आधारवड असल्याचे सांगत मामांची सेवा करा, मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करा, अन्नदान करा असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
आदमापुरात तुझी वैवाट तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंबर राहन गा तुझा भंडारा मांडला.